CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
पक्ष संघटनेला बळकटी देण्याच्या दृष्टिकोनातून आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी shivsena पदाधिकारी, कार्यकर्ता प्रशिक्षित करण्यासाठी आज buldana जिल्ह्यातील मेहकर येथे शिवसंकल्प शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराला केंद्रीय आयुष आरोग्य व प्रमुख कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मंत्री गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर हे shivsena पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झाले.
आजचा जो आमचा जो शिवसंकल्प प्रशिक्षण शिबिर ह्या ज्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि buldana जिल्ह्यामध्ये सुद्धा होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची पूर्वतयारी आणि या निवडणुकांमध्ये शिवसैनिकावर असलेल्या जबाबदाऱ्या, प्रचार कार्य या सगळ्या गोष्टी कशा करायच्या त्या संदर्भातला आजचा हा संपूर्ण buldana जिल्ह्याचं जे आमचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर शिवसंकल्प मेळाव्याच्या निमित्तानं ठेवलं होतं.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.